दहेगाव येथे छत्रपती संभाजी महाराज जयंती उत्साहात आणि जल्लोषात साजरी. छत्रपती संभाजी महाराज मित्रमंडळातर्फे आयोजित या जयंतीमध्ये गावातील सर्व लोकांनी सहभाग घेतला. पारंपरिक वेशभूषा आणि सर्वांचा सहभाग हे या मिरवणुकीचे वैशिष्ट्य होते. शिस्तबद्ध आणि शांततेत या मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले. या उत्सवासाठी पोलीस स्टेशन वाडीवरे बिटाचे कर्मचारी, पोलीस पाटील, गावातील सर्व तरुण मित्रमंडळ, गावातील सर्व युवती आणि महिला युवती यांनी उत्साहाने सहभाग नोंदवून कार्यक्रम शांततेत पार पाडला. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीद. आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्सरे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.